डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त बदलापूर शहरात स्वच्छता अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वच्छ भारत अभियानाचे स्वच्छता दूत पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छता अभियानात जवळपास 2000 श्री सदस्यांनी सहभाग घेतला होता. या श्री सदस्यांनी बदलापूर शहरातील प्रमुख रस्ते, प्राथमिक शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र, तलाठी कार्यालय, पोलीस स्टेशन, वन विभाग कार्यालय, रेल्वे स्टेशन परिसराची स्वच्छता केली. या स्वच्छता अभियानात श्री सदस्यांसोबत आमदार किसन कथोरे, बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड, नगरपालिकेचे कर्मचारी, शहरातील लोकप्रतिनिधी, नागरिक सहभागी झाले होते. या अभियानाच्या निमित्ताने सर्वांनी शहर स्वच्छ ठेवण्याचा संकल्प केला.
ॲक्च्युली मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्याच्या अनुषंगानं शहर साफसफाई असेल किंवा नगरपालिका इमारती साफसफाई असेल किंवा नगरपालिका मालकीची इमारती साफसफाईचा विषय असेल, तर यामध्ये नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या लोकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि कुळगाव बदलापूर नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं आज ही स्वच्छता मोहीम पूर्ण शहरभर आपण राबवतो आहे.
सध्या संपूर्ण देशभर स्वच्छ भारत अभियान 2025 चालू आहे आणि त्या अंतर्गत परमपूज्य महाराष्ट्रभूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने आणि कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या सहकार्याने संपूर्ण बदलापूर शहरात सकाळी 7:30 वाजल्यापासून एक भव्य असं स्वच्छता अभियान राबवलं गेलं आणि याच्यामध्ये जवळजवळ 100 टनाच्या आसपास कचरा त्या ठिकाणी उचलला गेलेला आहे. खरोखर या प्रतिष्ठानच्या वतीने हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम सातत्याने केला जातो.
परमपूज्य महाराष्ट्रभूषण नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे आयोजित केलेल्या स्वच्छता अभियानास नगरपालिकेचे कर्मचारी, नगरपालिकेचे CO आणि आमच्या परिसरातले नगरसेवक श्री संभाजी शिंदे यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याच्याबद्दल त्यांचा आम्ही आभार मानतो आहे.
आज दिनांक 2 रोजी श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती. त्यासाठी आम्हाला नगरसेवक, स्थानिक इकडले पब्लिकने खूप सहकार्य केलं व दुकानदारांनी पण सहकार्य केलं. CO साहेबांनी पण त्यांची माणसं पाठवली, त्याबद्दल आम्हाला फार आनंद वाटला व आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.